नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
दीक्षांत समारंभात राज्यपालांच्या हस्ते विद्यार्थ्यांना पदवीदान. Parbhani मकृविच्या दीक्षांत समारंभात गुरुवारी राज्यपाल सी पी राधा राधाकृष्णन यांच्यासह प्रमुख मंत्र्याच्या उपस्थितीत विविध अभ्यासक्रम पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांना पदवी वितरित करण्यात आली. मानद पदवी शेतकऱ्यांना समर्पित राधाकृष्ण विखे पाटील. उत्कृष्ट शेतकरी तयार करा असेही आवाहन केले. Parbhani विद्यापीठाचे कार्य विस्तीर्ण असून वाणाने शेतकऱ्यांचे उत्पादन वाढवणे, विद्यापीठाने ज्वार आणि बाजराचे वाण विकसित केले. उत्पादनास चांगला भाव मिळाला म्हणून शासन उपक्रम राबवत आहे. शालेय शिक्षणात कृषी अभ्यासक्रम प्रभावी राबविण्यात शासन पुढाकार घेत आहे. शेतकऱ्यांना तंत्रज्ञान देण्याची जबाबदारी विद्यापीठावर आहे. विद्यार्थ्यांना शैक्षणिक अभ्यासात प्रात्यक्षिकावर भर देऊन उत्कृष्ट शेतकरी बनवण्याचा प्रयत्न करावा असे प्रतिपादन कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी केले. वनामुक्र वनामकृवीच्या सव्वीसवा दीक्षांत समारंभ गुरुवारी झाला. यावेळी राज्यपाल सी पी राधाकृष्णन, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, राज्यमंत्री मेघना बोर्डीकर, कृषी मंत्री आयोग अध्यक्ष पाशा पटेल, आमदार राहुल पाटील, आमदार रत्नाकर गुट्टे, आमदार राजेश विटेकर, कुलगुरू प्राध्यापक doctor Indramani, doctor Sharad Gadakh, doctor Nitin Patil, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, जिप सीईओ नितिशा माथुर, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, आयुक्त Dhairyasheel Jadhav, doctor V K Patil, doctor K V Gore, प्राध्यापक डॉक्टर वीरेंद्र कुमार तिवारी उपस्थित होते.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.